हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर मी गावाकडून ही सुकट सुकटं आणलेली आहेत. चला तर गावाकडून मी सुकी मच्छी घेऊन आलेली आहे. ही बघा ढोम्याची आहेत. तर मी त्यांना गरम पाण्यामध्ये टाकली होती. तर हे बघा अशी सोलून घेतलेली आहे.
चला तर मग आता आपण बघूया आपली भाजी तयार झालेली आहे चटणी.
तर मला ह्याची चटणी बनवायची आहे. तर हे बघा हे आखे होते, तर मी त्याचे गरम पाण्यामधून हे बघा असे काटे वगैरे काढून टाकलेत, कारण लहान मुलं खाणारी असतात त्याच्यामुळे.
तर हे बघा मस्तपैकी अशी झालेली आहे.
तर ह्याची मी आता चटणी बनवणार आहे. तर चला हे बघा हे असे करून घ्यायचे आहेत, काटे वगैरे साफ साफ काढून घ्यायचे आहेत. तर चला हे बघा मी एक कांदा कापून घेतलेला आहे, एक टॅमॅटो कापून घेतलेला आहे आणि ही सुकटा आहेत. सुकटांचा मी हे करून घेतलेला आहे बारीक पीस आणि हे लागणारे आपले मसाले. तर चला आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. धुवून मी घेतले आहेत, पण आता आपण पाणी टाकूया त्याच्यात. आता चला तर आपण आता गॅस चालू करूया. चला तर आता आपण कांदा टाकूया. बघा कांदा टाकलेला आहे, टोमॅटो टाकलेला आहे. तर चला दोन्ही हे मिक्स करून घ्यायचे आहे. चला आता आपण तेल टाकूया. बघा असे घ्यायचे तेलामध्ये परतून चांगले व्यवस्थित दोन्ही. चटणी चांगली आपण मुलांना, मुलं एक भाकरी खाणार, एक भाकरी खात नाहीत तर दोन भाकरी खाणार, अशी आपली चटणी आहे. सुकट चटणी बनवणार आहे. तर हे बघा असं तेल थोडा जास्तच लागते ह्याला चटणीला. असं चांगले असे घ्यायचे लाल करून, म्हणजे लाल झाल्यावरती मस्त असं कलर पण येतो आणि चवीला पण लागतात.
तर चला, हे बघा मस्त याची झालेलं आहे. तर चला आता आपल्याला हळद टाकायची आहे एक चमचा, एक चमचा लाल मिरची पावडर टाकायचा, जास्त तिखट नाही आता लहान मुलं खाणारे असतात. आणि एक चमचा कलरचा मसाला टाकायचा आहे आपल्याला. हे बघा असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा असं. आणि हे बघा आता आप-, चला तर आपण आता हे टाकूया ह्याच्यामध्ये. असं. तर चला आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. बघा थोडासाच टाकते. तर चला हे बघा असं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं परतून घ्यायचे आहे. चला तर आता धीमी आचेवरती आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे ती. तर चला मी आता त्याच्यावरती झाकण ठेवते आणि चांगलं शिजवून घ्यायचे आपल्याला मस्तपैकी. चला तर दहा पंधरा मिनिटांनी आपली भाजी तयार होईल. हो बघूया चला आपण चटणी एकदम भारी मस्त अशी माझी झालेली आहे चटणी. चला तर मग माझी जर सुकट चटणी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कुठून बघताय ते पण कमेंटमध्ये करून सांगा. कशी झालेली आहे रेसिपी ती पण कमेंट करून सांगा, कुठून बघताय ते पण सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये आपण. चला सगळ्यांनी आवर्जून तुम्ही पण बनवा तुमच्या घरी अशी, लय भारी एक नंबर. चला तर जय सद्गुरू.